हा प्रश्न पाहण्याआधी आज सकाळी पेपर वाचत होतो आणि पेपर वाचता वाचता त्यामध्ये एक बातमी आली की फ्रान्समध्ये ए I related ए आयबद्दल एक शिखर परिषद आयोजित केली. बरेच देश एकत्र आले आणि त्या परिषदेचे भारत आणि फ्रान्स हे संयुक्त अध्यक्ष आहेत, म्हणजे एकत्रित अध्यक्ष आहेत. आता तिथं जी परिषद भरली ही कशासाठी भरली, तर ए आय जो बनला गेला आहे तर याचा वापर पूर्ण जगाला कसा होईल चांगल्यात चांगल्या पद्धतीने, याच्यासाठी ती परिषद आयोजित केली. आता ए आयबद्दल तुम्ही दोन दिवसापूर्वी, म्हणजे दोन दिवस म्हणण्यापेक्षा चार पाच दिवसापूर्वी जर परत एक बातमी पाहिली असेल तर डीपसीक नावाचा चायनाने एक ए I generate केला आहे. जसं चॅट जी पी टी हा यू एसचा ए आय, तसा डीपसीक चायनाचा ए I. Okay, आणि तो चॅट जी पी टीपेक्षा बेस्ट सांगितलं गेले आणि ॲडव्हान्स व्हर्जन आहे. आणि ते चॅट जी पी टीपेक्षा काय झाले, कमी याच्यामध्ये आले, म्हणजे कमी खर्चामध्ये त्यांनी ते एकदम हाय क्वालिटीचं बनवलं, बरोबर. म्हणजे ए आयमध्ये जर आता महासत्ता कोण असेल तर तो यू एस आहे, आणि यू एस नंतर महासत्ता कोण आहे तर चायना आहे. मग ह्या सगळ्या आता याच्या सगळ्या चार्टमध्ये भारत कुठे आहे? भारत खूप मागे आहे. आता आपण ठीक आहे, आपण म्हणू तिथपर्यंत जायचं आपल्याला, पोहोचायचं आपल्याला, किंवा आपण पोहोचू, खूप हुशार आहेत आपल्याकडे माणसं, शंभर टक्के आहे, त्याच्यात काहीच डाऊट नाही आहे. पण या सगळ्यांच्या स्पर्धेत भारत इतक्या मागं का राहिला, याचं रिझन काय? याचं रिझन आहे आपण विचारच नाही करत आहे. म्हणजे आता हा प्रश्न आहे ना, तुम्ही सर आम्हाला शॉर्ट ट्रिक द्या किंवा तुम्ही आम्हाला फॉर्म्युला सांगा, आम्ही पाठ करतो, आम्ही काय करतो, पाठ करतो आणि याचं उत्तर देतो. मग आम्ही यू पी एस सी देणार, एम पी एस सी देणार, आम्ही अधिकारी होणार, that's it. मग आम्ही अधिकारी जातो, आम्ही विचार नाही करणार. तुम्ही आम्हाला फक्त फॉर्म्युला द्या, area of triangle L into B. आम्हाला नाही एलकडे जायचं, आम्हाला बीकडे नाही जायचं. एरिया ऑफ स्क्वेअर काय, म्हणजे रेक्टँगल आणि ट्रायंगल यांच्यात काही संबंध आहे, आपल्याला काही विचार नाही करायचा, आम्हाला फॉर्म्युला सांगा. एक ते दहा पर्यंत संख्यांची बेरीज करायची, सर आम्हाला फॉर्म्युला सांगा. आम आपण खूप हुशार आहे कशाला फॉर्म्युला वापरायला, आपण विचार करत नाही. म्हणून आज ए आयमध्ये यू एस आणि चायना महासत्ता झालेत, पण आपण नाही झालो, कारण सिस्टीम, आपली सिस्टीम आपल्याला सांगते विचार करू नकोस, जस्ट फॉलो. ओके. आणि तो पेपर वाचता वाचता आणि ती बातमी वाचता वाचता <coughs> दोन हजार आता पंचवीस चालले, सत्तेचाळीसला आपले पी एम म्हटलेत की आपल्याला महासत्ता व्हायचं आहे, आणि जर महासत्ता व्हायचं असेल तर आपल्याला आपल्या सिस्टीममध्ये बदल करावा लागेल. बदल चालू आहेत सगळ्या बाजूने, पण सगळ्यात इम्पॉर्टंट आपल्या विद्यार्थ्यांना विचार करावा लागेल आणि तो विचार करायला भाग पाडण्यास शिक्षकांना, म्हणजे त्यांचा रोल सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, त्यांनी त्यांना विचार करायला भाग पाडलं पाहिजे. आणि ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये पॅरेंट्सनी मुलांकडनं खूप साऱ्या अपेक्षांना, म्हणजे सगळ्याचा पार्ट इन्व्हॉल्व करून जर आपण एकत्र आलो तर मला वाटतं महासत्ता शंभर टक्के होऊ शकतो. पण ती बातमी वाचता वाचता मला काही सुचलं होतं म्हणून मी लिहिलं.
तर मी काही कोणाला नावं ठेवत नाही, पण जस्ट वाटलं म्हणून लिहिलं. तर पहा, आपली शैक्षणिक व्यवस्था आणि आपली राजकीय व्यवस्था आपल्याला काय सांगते, आपल्या तरुणांना. भारतात सगळ्यात जास्त तरुण आहेत, ओके, आणि काही दिवसांनी भारत खूप म्हाताऱ्यांचा देश होणार आहे. तर आपली शैक्षणिक व्यवस्था आणि आपली राजकीय व्यवस्था आपल्याला काय सांगते, तू विचार करू नकोस. आपल्या विद्यार्थ्याला, आपल्या तरुणांना सांगते, तू विचार करू नकोस, कारण तू जर विचार केलास तर तुला प्रश्न पडतील. तू विचार करू नकोस कारण तू जर विचार केला तर तुला प्रश्न पडतील. खरं तर ते मला मुळीच नको आहे. तू जर विचार केला तर तुला प्रश्न पडतील, तुला प्रश्न पडले तर तू उत्तरांच्या शोधात बाहेर पडशील. तू बाहेर पडला उत्तरांच्या शोधात तर तू वाचायला लागशील, तू अभ्यास करायला लागशील, तू प्रयोग करायला लागशील. त्यातून त्यातून नको तो अनर्थ घडेल, त्यातून नको तो अनर्थ घडेल. या सगळ्यांमधलं सत्य तुझ्या समोर येईल, ह्या सगळ्यांमधला खोटेपणा तुला दिसेल. त्यामुळे तू खऱ्यासाठी, सत्यासाठी लढायला तयार होशील, संघर्ष करशील. असत्यासमोर असत्यासमोर प्रति आव्हान देऊन उभा राहशील. त्यामुळे तू लिहायला, वाचायला आणि बोलायला शिकशील, स्वतःचं मत मांडायला लागशील. खरं तर खरं तर ते मला मुळीच नको आहे. आपली व्यवस्था सांगते आपल्याला, खरं तर ते मला मुळीच नको आहे. यामुळे एक मोठा प्रकाश येईल, उजेड पडेल आणि तुला तुझ्या जीवनाचा मार्ग सापडेल. त्यावर तू त्यावरून तू जाशील आणि त्यातून तुझं अस्तित्व तयार होईल, तुझी उत्क्रांती होईल. म्हणून म्हणतो, ए वेड्या, तू विचार करू नकोस, कारण कारण तू जर विचार केला तर मी उन्मळून पडेल, तू जर विचार केला तर मी उन्मळून पडेल, माझं अस्तित्व नष्ट होईल. म्हणून म्हणतोय, ए माझ्या वेड्या मित्रा, तू विचार करू नकोस. अशी आपली व्यवस्था आपल्याला सांगते. आणि ह्या व्यवस्थेसोबतच सगळ्यात इम्पॉर्टंट आपला आपल्या हातात असणारा मोबाईल. आणि हा मोबाईल सुद्धा आपल्याला हे सांगतोय, अरे वेड्या, विचार करू नकोस, कारण मार्केट यू एस चायनाचं आहे, आपलं नाही. आपण त्यांनी केलेलं प्रॉडक्ट फक्त वापरायचं, आपला पैसा त्यांना द्यायचा आणि आपला टाईम पण त्यांना द्यायचा. म्हणजे त्या देशांनी ठरवले, तुम्ही विचार नका करू, तुम्ही फक्त आम्ही जे देतोय ते वापरा आणि त्याच्यात वेळ घालवा आणि त्याच्यातून पैसे आम्हाला द्या, बस. आणि म्हणून जर हे सगळं ब्रेक करून आपल्याला खरंच महासत्ता व्हायचं असेल तर सगळ्यात इम्पॉर्टंट तुम्हाला, आम्हाला, आपल्या सगळ्यांना मिळून हे सगळी सिस्टीम ब्रेक करून काहीतरी पुढे जावं लागेल. तर मला वाटतं आपण बदलू शकतो. ठीक आहे, असो, तर पाहूया आपला प्रश्न काय आहे तो. ओके.